श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कधी कधी आपल्या आयुष्यात खूप समस्या येतात, दुःख आणि संकटांनी आपण वेढले जातो. आपल्याला यातून बाहेर पडण्याचा काहीच मार्ग सुचत नाही आणि आपण खचून जातो. स्वामी नक्की आपल्यासोबत आहेत की नाही असे नकारात्मक विचार आपल्या मनात येतात. हे विचार कसे नाहीसे करावेत, यातून कसे बाहेर पडावे, यासाठी स्वामींनी एका खचलेल्या भक्ताला कसा धीर दिलाय ते आज आपण आजच्या कथेतून पाहणार आहोत. तर बघा, स्वामींसमोर उभा होता एक माणूस, हताश, हातात जोडून डोळ्यामध्ये पाणी होते. मनातून पूर्ण मोडलेला तो म्हणाला, स्वामी काय करू कळत नाही, प्रश्नाचे उत्तर मिळत नाही. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस म्हणतो, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. माणूस विचारतो, आज असं वाटत आहे जिथे आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे तुझ्याकडे, तुमच्याकडे काय पुरावा? शांतपणे हसत स्वामी म्हणाले, पक्षी आकाश उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. आपण मातीमध्ये बी पेरतो, रोज त्याला पाणी देतो, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते कुशीत, आईच्या कुशीत, विश्वास असतो त्याचा तिने सांभाळ घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, विश्वास असतो तेव्हा पुन्हा सकाळी डोळे उघडल्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळी दुःखी घेऊन, विश्वास आहे तुझा मी एक हाका ऐकण्यावर. असाच विश्वास जागो मनात, परिस्थिती बदलते एका क्षणात. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न खरं होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तेथूनच साथ देतो मी. तर मी पुन्हा सांगतो, स्वामी म्हणाले, जिथे मर्यादा संपते तुझी तेथेच साथ देतो मी. म्हणून मित्रांनो, कधीही तुमचा स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका. कितीही वाईट परिस्थिती आली तरी म्हणायचे की स्वामी माझ्यासोबत आहेत आणि ते मला यातून नक्की बाहेर काढतील, नक्कीच ते माझ्या पाठीशी उभे राहतील.
आणि मला माझ्या वाईट परिस्थितीतून सुखरूप बाहेर काढतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला एक लाईक करा चॅनलला आपल्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये नक्की तुम्ही सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.